नमस्कार गाववाल्यानो, कसे असास? बरे असास ना? बरेच रवा. मार्गशीर्ष महिनो आणि सत्यनारायणची पूजा असली की केळ्यांचो ढिगारो सारता. आता प्रसादी देवाच्या पुढ्यात ठेवलेली असता, ती अशी वेस्ट घालवायची म्हटल्यावर तर जीवावरच येता. एवढ्या केळ्यांचा पटकन करायचा काय, तर त्याच्यासाठी एक मी पर्याय घेऊन इले. चला जाऊया लवकर Parab Kitchen मध्ये उरलेल्या पिकलेल्या केळ्यांचा न फेकून देता कसं उपयोग करायचा. आता ही आपली दोन पिकलेली केळी मस्त पिकली आहेत, एवढी पिकतात ना की ह्याच्यात गोडवो ना भरपूर येतात. त्याच्यानंतर त्या पिकलेल्या केळ्यांसाठी लागणार एवढा मी गव्हाचा पीठ घेतलाय. आधी वाटीभर घेतलंय शिगोशिग भरून, त्याच्यानंतर अर्धा वाटी गूळ. पिकलेली केळी असतात त्यामुळे गोड तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. मी तर वाटीभर अर्धा वाटी गूळ घेतलाय, तीळ घेतलाय आवडीनुसार, मीठ, वेलची पूड आणि जायफळ घेतलंय. गूळ इला तर जायफळचा संबंध येईल. त्याच्यानंतर ह्या थोडासा तूप आपल्या एका लावूक पिठात. आता केळी एकदम पिकलेली आहे त्यामुळे ती हाताने चांगली आपली एकदम कुस्करतली, त्यामुळे जरा कच्ची असतील तर तुम्ही मिक्सराक लावा गूळ आणि मिक्सर केळी. तर मी आता ही सोलतोय आणि मी ही मिक्सराक नाही लावत आहे, काळी पडतात म्हणून. हे बघा मस्त पिकलेला, इतका छान पिकला ना की हातान लगेच होतल आता कुस्करू. मी दोन केळी घेतलंय. आता दोन केळीमध्ये आणि गुळाच्या ह्याच्यामध्ये किती पीठ मावात तसा तुम्ही घेवा. तुम्ही जास्त कमी करत असाल तसा तुमचा पीठ जास्त कमी लागतला. आता मी ह्या फोकच्या ह्याने चिरडून घेते चांगली. मी दुसरा भांडा घेतलाय नाही, परातीतच आपल्या पीठ मळूचा ना, तुम्ही परा परातीतच घेताय. भांडी किती जास्त भरा. ह्या बघा पटकन होतात विरघळून. आता ह्या बघा मी आता गूळ घालून घेते. तुम्ही गूळ पावडर असाल तरी चालत. मी ह्या बारीक चिरून घेतलेला गुळा आता ह्या सुद्धा आपण ह्याच्यात मिक्स करून घेऊया. आता केळी आणि गूळ ना आपण जेव्हा मिक्स करतो ना तर लागलीच तेव्हाच करायचा जेव्हा तुम्ही पीठ मळून घेतास. जर तुम्ही आधीच करून ठेवलास ना असा ह्या माणसाला माका आता वेळ आता आधीच मी मिक्स करून ठेवते केळी आणि गूळ किंवा मिक्सराक वाटून ठेवते, तर नाही करायचा. कित्या सांगू त्याचे ना आपला पदार्थ आहे ना काळो होतलो, कारण केळी लगेच काळी पडतात. आता असे बघा मस्त असे गुटळे आपले मोडून झाले आहेत केळ्याचे आणि गुळाचे. रवले आहेत ते आपण हातीन करूया. पण ह्या जेव्हा आपण मिक्स करतो ना तेव्हा एक सुगंध येतो ना, जसा काय घरात एक सत्यनारायणची पूजाच चालू असा. आता आपण चवीपुरता मीठ घालून घेऊया ह्याच्यामध्ये. आता मी मीठ घालून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये मी मगाशी दाखवलं नाही साहित्यामध्ये, मी दोन चमचे बारीक रवो तो सुद्धा घालून घेते. अशाने काय होतं, रवो घातले तर आपले जे पुरे आहेत ना केळ्यांचे ते छान खुसखुशीत होतले. आता मी ह्या घालून घेतलंय. आता ह्याच्यात मी पीठ घेतलंय ना जर शिगोशिग भरून, तर मी थोडासाच घालतोय, लागत तसा मी घेईन.
त्याच्याबरोबर आपली ही वेलची पूड सुद्धा ही घाला तुम्ही, मस्त सुगंध येता. आणि गुळासाठी मी काय बोलले तुमका, एक चिमूटभर आपण जायफळ सुद्धा किसून घालूया, फक्त एक चिमूटभर. ह्या बघा, ह्या आता सगळा मी हातीनेच घेते. आता आपण हातीचो वापर करायचो. आता ह्या सगळ्यांना आपण हातीन करूया. आता ह्याच्यात मी पीठ घातलंय थोडा, पण जसा लागात तसा आता आपण ह्या पीठ घालून घेऊया आणि पीठ आपला मळून घेऊया. आता ह्या बघा, ह्या आपला गव्हाचा पीठ जसा लागात तसा मी घेते. माका वाटतं सगळ्यात लागतला, तरी हे बघा चमचोभर ठेवलंय बाकी. हातीचा पीठ आपला काढूचा असताना जास्त पातळ पण नाही करायचा आणि जास्त घट्ट पण नाही करायचा. आपण रोजच्या चपाती पुऱ्यांका जसा मळतो ना तसा पीठ मळून घ्यायचा. आता पीठ मी एकाच हातीने मळलंय बघा. केळा असल्यामुळे पीठ थोडा चिकट होतला आणि गव्हाचा पीठ तर चिकट असता असता तुमका काय सांगाक नको. आता मी हातीचा असा काढून घेतलाय आणि परत असा, म्हणजे माका दोन केळ्यांका आणि अर्धा वाटी गुळाक बरोबर माका एक वाटी पीठ लागला. ह्या बघा पूर्ण शिगोशिग भरलेली होती. आता ह्या जा आपण मी घालून घेते. म्हणजे माझो ह्यो ह्या प्रमाणात दोन केळे, मोठी केळी होती, अगदीच काय बारकी नव्हती. जशी तुमची केळी मोठी बारकी असतील तशी वेलची केळीचा केलास तरी छान लागतला. आता ह्या बघा मी पीठ मळून घेतलंय. आता मी ह्या पीठ तसाच ठेवते, मग ह्याका तूप लावते. आता ह्या पिठाचा काय करूचा, तर ह्या पिठाचे करणार आपण केळ्यांचे पुरे. तुम्ही पण केला असाल तर माका खाली कमेंटमध्ये सांगा. पण मी आज उरलेल्या पिकलेल्या केळ्यांचे करतोय गोड असे पुरे. ते तुम्ही प्रवासात सुद्धा सात आठ दिवस नेऊ शकतास, कारण ह्याच्यात आपण काही असा पाण्याचा वापर न करता केलेले हत म्हणून. आता मी ह्यो चमचोभर तूप घेतले. तुम्ही तूप नाही घालत असाल, मी तर तूपच घालते कारण जरा सुगंध छान येता. चमचोभरच घेतले लावू, हे तळलास तरी तुपात चलतले, पण आपण तेलात तळतलो. ह्या मी तूप आता चांगला ह्या पिठात चोळून घेते आणि पीठ चांगला मळून घेते बघा, रगडा रगडा. मळते वेळी आपल्या कळात की बाबा गुळाचे खडे काय रवले होत काय, केळ्याचे हे केळा तर नाहीच रवतला कारण पिठात चांगला ता मिसळून जाता. रवले तर गुळाचे खडे खय रवतात ते, पण माका तर लागत नाहीत. आणि तुमका जर गमत असतील तर तुम्ही सांगा. आता ह्या पिठात आपण दोन चमचे रवो घातलो ना, म्हणून ह्या काय करते मी, जोपर्यंत आपला तेल तापता तोपर्यंत ठेवून देऊया. आता तेल तापाक किती वेळ लागतला, तर तेल आधी मी मोठ्या गॅसवर तापत ठेवतले, नंतर मग बारीक करतले. तोपर्यंत आपण काय करूया, ठेवूया. तुमच्याकडे जास्ती वेळ असाल तर पीठ ह्या वीस मिनिटं दहा मिनिटं ठेवू शकतास.
आता ह्या तेल आधी मी मोठी आच करते, कारण आपण डायरेक्ट तेल ह्याच्यात भांड्यात ओतलेला हा. मोठ्या गॅसवर तेल तापवते, नंतर मी तेल जरा तापला आणि भांडा तापला की मंद करतले आणि तोपर्यंत आपण काय करूया, गोळे करून घेऊया. म्हणजे आपला आता तेल हा पुऱ्यांका वया तसा तापत. आता आपल्या पिठाक बरोबर दहा मिनिटं झालेली आहेत. रवो घातल्यामुळे काय करायचं, दहा मिनिटं आपण ह्या तिंबत ठेवूचच असतं पीठ. आता तुमका वाटत असत हाताक चिपकता तर तुम्ही जरासो तेलाचा बोट घेवा किंवा तुपाचा घेवा आणि ह्याचे गोळे आपण करून घेऊया. एकदम छोटे छोटे गोळे करा. तुमका एकदमच पुरी मोठी लाटून कापूचा तसा पण चालत, पण छोटे छोटे घेऊन असे केलास ना तर तुमका किती पटकन होतले. असे गोळे करा. मी आता असे छोटे कित्या करते ना, ता एक कारण आहे, मी तुमका दाखवते काय कारण. आता तुमका केवढी पुरी मोठी केवढी बारीक होई तेवढे तुम्ही गोळे करा, नाहीतर हे दोन गोळे असे मोठे लाटून ते कापून पण तुम्ही घेऊ शकता, तसोही प्रकार बरोबर आहे. पण आता मी असे गोळे करते त्याका माका पुरीक काहीतरी एक गोष्ट लावची आहे, कारण ती आपण मी साहित्यात दाखवलंय पण अजूनपर्यंत तिचो वापर केलाय नाही. केळ्याचो एक सुगंध इलो ना असं गुळामध्ये वगैरे, तर घरात असा वाटता काहीतरी शुभ कार्य हा. म्हणजे केळी आपल्या प्रत्येक ह्या शुभ कार्याक लागतात बघा. पाच फळा म्हटली की केळीचो घड इलोच, मग ती पाच वापरा सात वापरा. मी आता ही गुरुवारची माझी रवली होती केळी, ती कोण खाना नाही खाना नाही सर्दी होता म्हणून मी आपली म्हटलंय असो प्रकार करूया, म्हणजे ती आपली पोटात तरी जातली. आणि आपला तेल तापला, मस्त तापला, मी बंद आज केलेलं आहे. आता आपण पटापट काय करूया, पुरे लाटून घेऊया. जर तुमका लाटून ठेवलास तरी काय हे चिपकपतले नाही, एका ताटात लाटून ठेवा आणि तळा असा पण करू शकतास. आता मी हे घेते. त्याच्या आधी मी तुमका बोलले ना ही वस्तू ती मी वापरले नव्हते. ही बघा, एकदा असा घ्यायचा बुडवून, म्हणजे काय होता तुमका आवडत असत तर घ्यावा, पण आता थंडीत तीळ आपल्या खावचे असतात. हे बघा बोटान आधी आधी मी थापून घेतलंय असे चांगले दाबून. आता हे पिठात घोळवते आणि ही मी पुरी आता लाटून घेते. तीळ असल्यामुळे काय होतं ला, पुरी ना आपली फुगली तर फुगात, तशी फुगाची पण नाही, पण तुम्ही जरा जाड ठेवलास तर फुगात सुद्धा. आता हे बघा आपले तीळ मस्त लागलेले आहेत. आता मी थंयच नाही वाटी मारून घेते, म्हणजे आपले पुरे ना व्यवस्थित छान दिसतात. हे बघा एकाच साईजचे जर तुमका वय असतील आणि छान वाटत असतील, मुलांका पण ते खूप आवडतं. हे अशी बघा तीळ आपले सुबक दिसत. तळल्यावर बघूया आता काय होत. आता आता असे सगळे ना मी करून घेते. आधी ना तिळात थोडेसे बघा एवढे, आणि मग तो गुळ चांगलं चिरडून घेऊया असे तीळ.
तुम्ही हय खसखस सुद्धा वापरू शकता सा, त्यांनी पण छान लागतं. असा तर खसखशीचा सुद्धा वापर करा, ती सुद्धा आपल्या थंडीत चांगली आहे. खाऊ कशी खसखस. एकदाच पिठात बुडवलंय मी, जास्त पण पीठ लावण्यासारखा नाही, नाही तर आपला सगळा तेलात आणि पुरीमध्ये चांगली पण नाही लागत, तेलात पण पीठ पडला जाता तळते वेळी. तुम्ही नुसते असे लाटून सुद्धा ठेवू शकतास की कापायची गरज नाही, पण चांगले जर एक साईजचे व्हयत तर कापू शकतास. ही बघा इतपत जाडी आणि इतपत पातळ मी ठेवलेली आहे, बघू शकतास. ही बघा सगळ्या बाजूने चांगली व्यवस्थित लाटून घ्यायची, नाही तर खंयतरी बारीक आणि खंयतरी पातळ आणि खंयतरी जाड अशी नाही. आता ही आपली दुसरी. आता मी असेच हे सगळे पुरे लाटून घेते. आता हे आपले सहा पुरे मस्त लाटून झालेले आहेत. बाकीचे पण मी लाटलेले आहे, पण आपला तेल तापत ठेवलेला आहे ना, तर ते आपण आता तळून घेऊया. आता आपण एक एक करून पुरे आपले सोडून घेऊया. मी तिळाची बाजू शक्यतो वरच ठेवलंय. तीन घातले, मावेल तेवढेच घालायचे आपल्या, कढई घेवा काही घेवा. आता मी तुमका म्हणालेले तिळाचे पुरे फुगाचे नाही, पण बघा तेलात सोडल्या सोडल्या पुरे आपले काय लागले, फुगाक लागले. कशा आपण असा ह्या झाऱ्यांना तेल सोडायचा, जसं अनारशावर सोडलं ना तसा आपण लाईव्ह मध्ये अनारसे केलेलो त्याच्यामध्ये बघा असा झाऱ्यान तेल सोडायचा, म्हणजे काय होता वड्यात सुद्धा तेलात गेल्यावर पण काही एक सुगंध येईल तुमका काय सांगा मी, पण मस्त. आणि हे आपण सोनेरी रंगावर चांगले तळून घेऊया. पूर्ण टमकन अशी फुगली नाही पण फुगाची तेवढी फुगली की ते आपण ह्याच्यात घातलं तीळ. अलटून पलटून आता मी हे तिन्ही पुरे शेकून घेते. दोन्ही बाजून चांगले सोनेरी रंगावर म्हणजे आपलं बदामाचा रंग शेकून घेतलाय. आता हे घेऊया काढून. पुरे असतात ते आपण तेलात ते कोणताही पदार्थ तव्यातच काढायचो, म्हणजे काय तर तेल असतात तर तव्यात लागत. आता मी ह्या सर्व लाटून घेतल्या आहेत बघा. आता ह्या पाच सहा पुऱ्या आहेत ना, चार पाच, त्याला मी तीळ लावले आणि मगाशी पण आपल्या सहा सात पुऱ्यांना तीळ लावले. टोटल माझ्या ह्या वीस पुऱ्या झालेल्या आहेत दोन केळ्यांमध्ये. हे बघा हे तीळ आपले लावून झालेले आहेत आणि ह्या साईडच्या आहेत ना त्या विदाऊट तिळाच्या आहेत. तर आपण बघूया तीळ लावलेल्या पण फुगल्या आहेत आपल्या, जिथे जिथे फुगल्यात एक दोन मस्तच फुगल्या. आता बिना तिळाच्या पण फुगल्या. आता बघा केळ्याच्या पुऱ्या आहेत ना आपल्या झटपट होतात आणि माझ्या ह्या सगळ्या तळून झालेल्या आहेत. दोन केळ्याच्या अर्ध वाटी गुळाचा आणि वाटीभर पीठ, त्याच्या प्रमाणात आपल्या बरोबर वीस पुऱ्या होतात.
आता ज्या ज्या आपल्या शेकून झालेले हत ते मी आता काढून घेते. सगळेच झाले, चारो एकदमच शेकले गेले. पोरे आपल्या तळून झालेत. मी गॅस बंद केला आणि हे तेल एक्स्ट्राचं ते मी असं नितळून घेते झारावर खाली करून. आता हे बघा, ही प्रवासात नेऊ शकतास. आता किती खुसखुशीत झाली आहे ती बघा, एकदम मऊसूत नाही आणि आतमध्ये पर्यंत व्यवस्थित. ही तुम्ही प्रवासात व्यवस्थित नेऊ शकतास. म्हणजे आपले हे चार दिवस तरी बाहेर ठेवलास असे दा बंद डब्यात, हवा बंद डब्यात, तरी त्यांका काय होऊचा नाही आणि मुलांच्या टिफिनमध्ये पण चलतले. मस्त असे आपले हे पुरे झालेले आहेत, इतके सुंदर आहेत ना आणि प्रवासात पण छान लागतात, खुसखुशीत होतात ना, एकदम खुसखुशीत. असे नाही पुरे म्हटल्यावर नरम पडले आणि तेही गव्हाच्या पिठातले नाही. आपण त्याच्यासाठी घातलं काय ता तुमका रेसिपी पूर्ण बघूची लागतली. तुम्ही केळ्याचा काय काय प्रकार करता असं सांगा. माका आता दोन तीन प्रकार माहिती आहेत. मी एक तर वडे पण केलेले आहे, पुरे सुद्धा केलेले आहे. त्याच्यानंतर काय म्हणतात ता मिल्कशेक करतात बनाना, त्याच्यानंतर केळ्याचा श्रीखंड करतात, केळ्याचो केक पण करतात. तुम्ही काय काय करतात ता माका खाली कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हो, आम्ही जसे रविवारी आणि साडेचार वाजता आणि मध्ये गुरुवारी देवीचो नैवेद्य असे लाईव्ह जातो तो सुद्धा बघा.